खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील प्राथमिक शाळा ते महाविद्यालयांमध्ये जागतिक योग दिन उत्साहात साजरा. कळवण तालुक्यातील शासकीय, अनुदानित, विना अनुदानित तसेच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये योग दिन शिक्षक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्वीकारल्यानंतर दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात योग दिन साजरा केला जातो. त्याची ओळख म्हणून आज संपूर्ण जगात योग दिन साजरा केला जातो. योगामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण फायदे दिसून आले. प्राचीन भारतात उगम पावलेल्या या निरोगीपणाच्या पद्धतीचा आज संपूर्ण जगात अवलंब केला जातो. याच धर्तीवर आज तालुक्यातील महात्मा फुले विद्यालय मोक भणगी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहपाडा, चिंचपाडा, जामले, देवडी, वडी, बोरदैवत, वडपाडा, पळसदर, जामले हतगड यासह तालुक्यातील शाळांमध्ये देखील योग दिन साजरा करण्यात आला. मोकमणगी शाळेत ज्येष्ठ शिक्षक कापडणीस सर यांच्या हस्ते योगगुरू महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच विद्यालयातील शिक्षकांना व विद्यार्थ्यांना योगासनांचे धडे दिले. मोहपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत देखील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योगा करून दाखवत विद्यार्थ्यांकडून योगासने करून घेतली. धावपळीच्या जीवनात योगासने किती महत्त्वाची आहेत याबद्दल माहिती सर्व शाळांमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. एकंदरीत संपूर्ण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, विद्यालय, महाविद्यालयांमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.